कसे आहेत सर्वजण? अभ्यास छान चालू असेल अशी अपेक्षा करते आणि अभ्यासाबरोबर तुमचं एक अर्धा तास म्हणा किंवा एक तासाचं तरी ग्राउंड चालूच असेल, कारण ग्राउंडला वेळ मिळणार नाही आहे. त्यामुळे तुम्ही अभ्यासासोबत ग्राउंड सुरू ठेवा, हे मी पहिल्या दिवसापासूनच सांगत आहे. हे माझ्या स्वतःच्या अनुभवातून मी सांगत आहे. आज थोडासा वेळ मिळाला आहे तर एक वेगळ्याच टॉपिकवर व्हिडिओ बनवावा असं मलाही वाटलं, कारण ज्यावेळेस मी तयारी करत होते त्यावेळेसही मी हा टॉपिक सर्च केला होता. म्हणजे तुम्हाला ह्याची कल्पना असेलच, थंबनेल पाहून तर आलंच असेल की मी पगार किती मिळतो यावर व्हिडिओ बनवत आहे. आता काही असे म्हणू शकतात की अजून जाहिरातही नाही आली आणि सिलेक्शन नाही झालं आमचं, तर तुम्ही लगेच पगाराचं बोलताय. पण जर तुम्हाला एक तुमची व्हॅल्यू माहीत झाली किंवा तुम्हाला किती पगार मिळतो हा जर खरंच माहीत झाला तर काम करण्याला खरंच खूप जोश येतो. म्हणजे तुम्ही जे काम करताय सध्या तुमचं काम एकच असं आहे की तुम्हाला अभ्यास आणि ग्राउंड करायचं आहे, तर ते तुम्ही पगार पाहूनही करू शकता. तर एकदम शॉर्टमध्ये मी सांगते मित्रांनो, जर तुम्हाला बेसिक आपलं माझं होतं 21,700 रुपये बेसिक जाहिरातीमध्ये होतं. आता जे जाहिरात येईल ही कदाचित बेसिक वाढ होऊनही येऊ शकते किंवा आहे ह्या याच्यातमध्ये येऊ शकते. तर त्यामध्ये तुम्हाला टायगर अलाउन्स भेटतो, इतर देय भत्ते भेटतात आणि एक विशेष भत्ता दिला जातो, जो की तुम्ही आदिवासी एरियामध्ये जर तुमची ड्युटी असेल तर तुम्हाला हा आदिवासी भत्ता दिला जातो. तर टोटल बेसिक हे 27,400 रुपये होते पहिलंच, आणि टोटल तुमचं पूर्ण देय किंवा TA bill वगैरे पूर्ण पकडून हा तुमचा pement जातो 39,200 रुपयापर्यंत. आणि माझा पहिला पगार आला होता 39,200. माझा स्वतःवरही विश्वास नव्हता बसला, म्हणजे मला असं जेमतेम वाटलं होतं 30-32 हजारपर्यंत येऊन जाईल, पण इतका pement आल्यानंतर मग वाटलं बापरे खरंच. की सांगत होत्या एक मॅडम, अशाच मी ऐकलं होतं की तेवढा पगार मिळाला होता, माझा विश्वास नव्हता बसला, पण जेव्हा स्वतःचा पगार आला त्यावेळेस माझा विश्वास बसला. कारण 21,700 हे बेसिक होतं. त्यानंतर मी ताडोबामध्ये काम करते, माझी ताडोबा अभयारण्य ड्युटी आहे चंद्रपूरमध्ये. तर ताडोबामध्ये टायगर अलाउन्स भेटतो आणि त्याच्यानंतर आदिवासी भत्ता म्हणजे वन स्टेप असतो, तर तोही बी मिळाला जातो. असा टोटल मिळून तुम्हाला 39,400 रुपये बेसिक म्हणजे पहिला पगार मिळून जातो. त्यानंतर एक वर्षाने इन्क्रीमेंट लागते. आता जानेवारीमध्ये माझी इन्क्रीमेंट लागली पहिली, तर आता टोटल पगार हा माझा 42,200 रुपये हातात आला पहिला कट वगैरे होऊन. त्यात तुमचं PF वगैरे कट होतो. तर इतका pement आहे, पगार खूप चांगला आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला वनाची सेवा करायची आहे. तुम्हाला आपल्याला पगार ह्यासाठी दिला जातो की तुम्ही या जंगलाची सेवा केली पाहिजे.
आणि त्याचं रक्षण केलं पाहिजे. तर रक्षण मनापासून करा, अभ्यास वगैरे. ड्युटी खूप छान आहे मित्रांनो, काही ताण नाही आहे. फक्त एकच आहे की तुम्हाला ड्युटी प्रामाणिकपणे करायची आहे, मग कसलाच कसलाच तुम्हाला टेन्शन येणार नाही किंवा ताण येणार नाही. तर आजचा व्हिडिओ फक्त ह्याच टॉपिकवर होता. ज्याला पाहावं वाटलं त्यांनी पहा. काही कमेंट करायचे असेल तर तुम्ही करू शकता. कारण मला स्वतः मी तयारी करताना मी हा पाहिला होता की बाबा वनरक्षकाला पगार किती मिळतो. जशी माझ्यात उत्सुकता होती तशीच मला असं वाटते की तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये असेल, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर कुणाला वाईट वाटलं असेल तर मी त्यांची क्षमा मागते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.